सुद्धा वाया जाणार नाही महाराज. एवढं सुंदर असं या ठिकाणी यांनी नियोजन केलंय. पैसा चांगल्या कामात घाला, कशातही पैसे घालू नका महाराज. आता ते कशातही पैसे घालता महाराज लोक, कशात. एक वाक्य सांगू का, पैसा मानात घालू नका, पैसा दानात घाला.
वा,
हो, आणि कशातही पैसे घालते महाराज. आता ते लग्नामध्ये दोन तीन गोष्टी इतक्या बिंडोक आल्यात महाराज, आता ते सगळ्यांनी मिळून बंद केल्या पाहिजे. आता ती काळाची गरज आहे.
गरज आहे.
ते लग्नामध्ये तो ते स्क्रीन आलाय, काय म्हणते त्याला, हा प्री वेडिंग.
रेवडिंग.
आता ते आलंय. आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यानं आणि पोरीनं त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवता का? मग त्यांनी वड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बोकडे बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मोका घेणे. त्या पोऱ्यानं आणि पोरीनं वड्यानं पळायचं आणि कॅमेऱ्यावाल्यानं त्यांच्या मागं पळायचं. अहो तो कोर कोर्सच निघालाय तो. दोन दिवस जायचा आधी डोंगरा डांगरानं आणि ते त्याच्यावर दाखवायचं. वराड असं ताईट बसून पाहतोय म्हातारी माणसं. ते मै नाती सारखी दिसती, नातची तुही दिसती काय? काय आणायचं महाराज, काय आणायचं? आता ते लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ, आणि ते फ्लॅक्स आलेत रस्त्याला, बोर्ड ते लावा बरं का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा. ओ पावत नाही, ओ पावत नाही. बंगरी नवर देवतो दसमुसाळ्या गडी, आणि त्याचे फोटो कसे माहिती त्याच्यावर आहे मी अजून. आता ती नवरी तिकडे लांब झक मारायची ना, त्याच्या पुढून आणून उभी केली. काढा आता फोटो. काही आणायचं महाराज, काही आणायचं, पैशाला उठ, काही आणायचं. आता तो लग्नामध्ये मोठा आणलाय कोणी, तो मोठा कोणी बनवला तो माणूस सापडवला पाहिजे महाराज. कोण अवलाद होती ती मोठा बनवणारी, पार पिसावली पाहिजे. डायरेक्ट टिपारात बर्फ भरितोय, पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ, आणि तीन वेळा कुत्रं मुतलं त्या बर्फावर. पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ आणि अख्खं पांढरं पाणी आणि मठ्ठा. अहो बावीस गालास मठ्ठा पेले, एक बावीस गालास. मी म्हणलं अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेली का काय? अहो ते मठ्ठा पेलं, घरी गेलं आणि बाथरूम मधून बाहेरच येईन, मठ्ठा दमच काढीन, उभं राहिलं का गाड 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 गाड, बसलं का खड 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 खड.
अ, तिची बायको तीन वेळा चहा घेऊन गेली. अहो चहा आणू का? गडगड गडगड खड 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 खड. काय आणायचं? अहो काही तर घरी जेवतीच नाही, काही तर घरी जेवतीच नाही. रोट्या आणते धाब्यावर, ते तंदूर का फिंदूर काय म्हणते त्याला. आणि ते धाब्यावरच्या रोट्या करायला त्याला तावा नाहीये, तावा आहे तावा. आणि त्याला पलटी करायला उलटणी नाहीये, हुक आहे हुक, वन टू थ्री. तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांड आहेत, बावीस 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 रोट्या खाल्ल्या एकाना. अनाखेरात फॅन लावला तरी वाज जाईना घरातून. खायला नाही, प्यायला नाही, काही आणायचं काही आणायचं. आता ते मंगलाष्टका टायमाला बोलून आणलाय फुगा फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार. आता भंगरी नवरदेव दसमू साळेगडी तो तो घातला बलून मध्ये, नवरी घातली बलून मध्ये, आणि त्यांचा डान्स सुरू कुठं बलून मध्ये, आणि डान्स करता बलून मध्ये. आता भंगरी नवरदेव दसमू सागडी तो घातला बलून मध्ये, नवरी नेली ब्युटी पार्लरला. आता ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात. पहिलं फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरेमिक्स करावं लागते, आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. हे चार पायरी होती, की दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर होत नाही. हा, मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे, आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या पट्टी चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा इथं फुगा करायचा, एक भागीकडे दडपायचा आणि एक भागीकडे दडपायचा. म्हणजे इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, म्हणजे टोंगळा, याचं नाव पॉप. एक भागीकडे दडपायचं आणि एक पट वाटे येऊ द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भांग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरी ना असं गेलं नवरदेव गाड्याहून पडला, पाहता काय माहित. आणि ती नवरी घातली बलून मध्ये, आणि त्यांचा डान्स सुरू कुठं फुग्यात. आणि डान्स करता करता ती नवरी त्या नवरदेवाला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणू. आणि एवढा चांगला टच त्याला कधी होईल नाही. टच व्हायचा त्याला, पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. आणि टच झाल्यामुळं ते नवरदेव भांबवलं, जे फुगा फुटला, नऊ बार गाड्या गेल्या नवरदेवाच्या. नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया.
पैसा हा दान मानात घालू नका, पैसा दानात घाला, चांगल्या कामामध्ये लक्ष्मीचा वापर करा. आणि इथून पुढे एक वाक्य ध्यानात ठेवा, इथून पुढे जो माणूस काळ्या आईची सेवा करेल, गोठ्यातल्या गायची सेवा करेल आणि साधू संतांचे आशीर्वाद घेईल, तोच माणूस सुखी होईल. आता काही ना काय बापाची स्टेट फुकाट मिळाले ती येडे झाली. लक्ष्मी टिकवायला नम्रता लागते, हा धर्म आहे आणि धर्माचं पालन करण्यासाठीच तर आपण आलो. हेच काय आज एवढा समाज, एवढा पाऊस येऊन सुद्धा जमला म्हणजे हा नुसता समाज नाही, हे आमच्या अशोक दादाच्या आणि आमच्या शशांक दादांच्या प्रेमाची पावती.
वा वा.
हा एवढं सुंदर नियोजन केलंय. आता थोडे पाच मिनिटं घेतो
हा.
का बंद करायचं? आता तुम्ही असले हो काय? वा, विढाला विढाला.
जास्त वेळ न घेता आजच्या सगळ्या तरुण मंडळाला, सगळे माझे तरुण मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्या तरुण मंडळाला फक्त एकच वाक्य आजच्या कीर्तनामध्ये पाया पडून सांगेल की चांगलं जगा महाराज, चांगलं जगा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला गंध लावा. आपण आबार गाबार माणसं नाही आहेत, शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं.
वा
अहो हे रक्त काय भंगार भोंगार नाही महाराज, हे रक्त कसे ऐकायचं का तुम्हाला? दोन मिनिटात सांगतो, ऐका.
पवडा. वा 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 वा, क्या बात है. ओढून वाजायचं,
वाजवा हळू घ्या, हळू हळू जोरात वाजवा, हळू घ्या.
आवाज आवाज माग ओढायचं.
हा हा टाळी वाजवा सर्वांनी, नॉर्मल विको द्या. ऐका, आवाज द्या, विको द्या, विको द्या. ऐका ऐका, हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे, टाळी वाजवा. ऐका हे रक्त कसं आहे. राजे राजे ती माती तुम्ही कानाला लावा, राजे राजे ती माती तुम्ही कानाला लावा राजे, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. हे रक्त माती लावा कानाला, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. आई साहेब, आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशिंद्याला लढायला लावा. आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त गोवा खाऊन थोबाड सडवणार हे रक्त नाही. हे रक्त नाईन्टी पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे, उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे. सायंकाळची वेळेस आई मुलाला भेटायला गेली, आई मुलाला भेटायला गेली, मुलगा गजाच्या जवळ आला आणि गजाच्या जवळ आलेल्या मुलाला दोन्ही हात गजाच्या मधून बाहेर काढले बाळा, आणि बाहेर काढलेले हात मुलांना आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची काळ ओली दिसली. मुलानं सांगितलं, आई आई काही आई काही उद्या मला फासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का? अरे बाबा, माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर न्यायचं म्हणून नाही, मी एका शूराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद अश्रू. आई काही आई काही उद्या मला फासावर नेतील, उद्या मला.